सगळ्या योजना प्रभावीपणे तळागाळातील ग्रामीण भागातील लोकांना पोचवण्याचं काम केलं. असं कुठलं गाव नाही की त्या ठिकाणी मकरंद आबांनी काम केलेलं नाही. पाठीमागची निवडणूक एका वेगळ्या पार्श्वभूमीवर होती आणि ही निवडणूक एका वेगळ्या पार्श्वभूमीवर आहे.
खंडाळा पंचायत समितीच्या बावडा गणासाठी राष्ट्रवादीकडून मनोज पवार हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. यापूर्वी त्यांनी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, बावडा ग्रामपंचायत असेल, या सर्व सत्ता केंद्रांच्या माध्यमातून अनेक कामे केलेली आहेत. याच जोरावर यंदा ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी मुलाखत जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीनं तुम्ही या निवडणुकीकडे बघताय?
खरं पाहिलं तर जिल्हा परिषदेची पाठीमागची निवडणूक आणि या जिल्हा परिषदमध्ये लोकांच्या आशीर्वादाने मला काम करण्याची संधी मिळाली आणि आज दुसऱ्यांदा पंचायत समितीला उभं राहण्याची संधी त्या ठिकाणी मला आमचे नेतृत्व आदरणीय मकरंद आबा असतील, तालुक्यातील आमचे दत्ता नाना, शामराव अण्णा, राजाभाऊ असतील, या सर्वांनी मला त्या ठिकाणी पंचायत समितीची उमेदवारी देऊन त्या ठिकाणी काम करण्याची पुन्हा एकदा संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे.
आता तुम्ही केलेले विकास कामं ही सगळ्यात जास्त या ठिकाणचा चर्चेचा विषय. अशी काय तुम्ही विकास कामं केली होती तुमच्या गटात? तुम्ही झेडपीला ज्यावेळेस होता, पंचायत समितीला होता, नक्की एक महत्त्वाची कामं सांगा.
कसं आहे, सुरुवातीला मी बावडा गावचं ग्रामपंचायत सदस्य म्हणून, उपसरपंच म्हणून किंवा गावचं विकास करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. माझ्या गावामध्ये प्रचंड मोठी विकासाची कामं मी आज जवळपास 5, 25, 30, 40 कोटीची कामं आजपर्यंत माझ्या या कालावधीमध्ये झालेली आहेत. आणि जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून मला लोकांनी निवडून दिल्यानंतर मी सातारा जिल्हा परिषदमध्ये जे काही हेड असतील, हे कुठलंही हेड असू द्या, माझ्याकडे तर कृषी आणि पशुसंवर्धन हा विभाग होता, त्याचे सगळ्या योजना प्रभावीपणे तळागाळातील ग्रामीण भागातील लोकांना पोचवण्याचं काम केलं. त्याच्या अनुषंगाने रस्ते असतील, गटर असेल, समाज मंदिर असतील, पाण्याचे पिण्याच्या टाक्या असतील, पाण्याच्या पिण्याच्या योजना असतील, या सर्व योजना प्रभावीपणे मी माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी राबवण्याचं काम केलं. आणि आबांच्या माध्यमातून रस्ते असतील, मोठी ब्रिज असतील किंवा डॅम असतील, साकव पूल असेल, बंधारे असतील, अशा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आरोग्याच्या सेवेत दवाखान्याचं काम असेल, जनावरांचा दवाखाना असेल, अशा सगळ्या विभागामध्ये अतिशय चांगलं प्रभावीपणे गेल्या 5 वर्षामध्ये काम केलेलं आहे.
निवडून आल्यानंतर विजन काय असणार आहे बावडेगानासाठी? काय विशेष तुम्ही काय राबवणार आहात योजना किंवा विशेष काय कामावर लक्ष केंद्रित करणार आहेत?
कसं आहे, पाठीमागची निवडणूक एका वेगळ्या पार्श्वभूमीवर होती आणि ही निवडणूक एका वेगळ्या पार्श्वभूमीवर आहे. या ठिकाणी काळ बदललेला आहे आणि काळ बदलल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला लोकांच्या ज्या अपेक्षा वाढलेल्या आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं खरं तर आव्हान या निवडणुकीमध्ये आहे. विकास कामं ही प्राधान्याने करावीच लागतात. सर्व वाड्या वस्त्यांचा, खेड्यापाड्यांचा त्या ठिकाणी समावेश आहे. भौगोलिक परिस्थिती जशी असेल तशा पद्धतीचे प्रश्न पुढे येतात आणि ते सोडवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्हाला त्या ठिकाणी करावं लागेल आणि विकास त्याच्याबरोबर आम्हाला करावा लागेल. अनेक प्रश्न आमच्यासमोर आहेत. मी तुमचं 14 गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, त्याच्यामध्ये माझ्याकडं माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास 4-5 गावं त्या ठिकाणी येतात, तर तोही प्राधान्याने सोडवण्याच्या दृष्टीने आदरणीय मकरंद आबा, आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी सिंचन भवन असेल, पुण्याला बैठका घेऊन हे त्या 14 गावांना पाणी देण्याच्या संदर्भातलं जवळपास आबांनी त्या ठिकाणी 4 बैठका घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून ती योजनासुद्धा मार्गी लावण्याचं काम आबांच्या माध्यमातून आम्हाला केलं पाहिजे आणि ते करून घेण्यासाठी मी त्या ठिकाणी पाठपुरावा करेन. आणि जे काही तरुणांचे प्रश्न असतील, जे काही आमच्या महिलांचे प्रश्न असतील, हे सुद्धा प्रामुख्याने आमच्या पुढं आव्हान आहेत. तेही आव्हान आम्ही पेलून त्यांचे जे काही प्रश्न असतील, समजा आता औद्योगिकरण आलं आहे, लोकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तरुणांना त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, त्या महिलांना त्या ठिकाणी काम मिळालं पाहिजे, अशा सर्वांना त्या ठिकाणी काम मिळवून देण्यासाठी किंवा या असलेल्या औद्योगिकरणाचा फायदा माझ्या लोकांना कसा होईल या मतदारसंघातल्या, याच्यासाठी प्रामाणिकपणे आबा आणि आम्ही प्रयत्न करू.
मतदारांसाठी काय आवाहन असेल तुमचं?
मतदार यांना माझं आव्हान असं आहे की आज जर बघितलं तर एवढं प्रचंड 20 वर्ष झालं मकरंद आबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये काम होतं. असं कुठलं गाव नाही की त्या ठिकाणी मकरंद आबांनी काम केलेलं नाही. सर्व गावामध्ये, वाडी वस्तीमध्ये आबांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच्या जोरावर, त्याच्या ह्याच्यावर आम्ही आपल्याकडं सर्वांच्याकडं मतं मागण्यासाठी येतो आहे. अधिकचा विकास गतीने कसा होईल याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. आपणा मतदारांना सगळ्यांना माझं आव्हान आहे की आपण इतर गोष्टीला न भुलता मकरंद आबांनी केलेला, आम्ही सर्वांनी केलेल्या विकासाला आपण त्या ठिकाणी मतदान करावं, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्ताने मतदारांना करेन.
म्हणजे आजपर्यंत जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मकरंद आबा यांच्यामार्फत जी काही कामं करण्यात आली तर त्या मुद्द्यांना घेऊन या निवडणुकीला यंदाच्या सामोरे जात आहेत. येणाऱ्या 9 तारखेला जे काय ते चित्र स्पष्ट होईलच. आपण ज्या काय भावना दाखवल्या, जे काय मतदारांना आवाहन केलं, निश्चितपणाने आम्ही चॅनलच्या माध्यमातून सर्व मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.